भऊर तालुका देवळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत नवरात्रीच्या अष्टमी दिनी पारंपरिक पद्धतीने कन्यापूजनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परिसरातील महिलांनी शाळेच्या प्रांगणात देवीची स्थापना करून यथासांग पूजा केली. नवरात्रीच्या नऊ दिवसात शाळेत विविध शैक्षणिक उपक्रम व स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून विजेत्या स्पर्धकांना बक्षिसे देण्यात आले. अष्टमीच्या निमित्ताने शाळेतील लहान मुलींना देवीचे बालस्वरूप मानून त्यांचे पूजन करण्यात आले. त्यांच्या पायांना पाणी घालून औक्षण करण्यात आले व शैक्षणिक साहित्य, शृंगार साहित्य तसेच गोडधोड प्रसाद देण्यात आला. यावेळी उपक्रमशील शिक्षक श्री संजीव आहेर यांनी नवरात्रीचे महत्त्व, नऊ देवींची माहिती तसेच मुलींना चांगल्या सवयी व स्वसंरक्षणाविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमात सौ कल्याणी पवार, सौ कल्याणी पगार, सौ वैशाली काकुळते, सौ वैशाली पवार व सौ शोभा गरुड यांनी विद्यार्थिनींचे पूजन करून विविध शैक्षणिक व शृंगारिक साहित्य भेट दिले. शेवटी शाळेचे मुख्याध्यापक श्री काशीनाथ सोनवणे यांनी उपस्थितांचे आभार मानले. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी शरद पवार, भौर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.